गणेश क्रीडा संघ आयोजित केसनंद नवरात्र महोत्सवामध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने दुर्गा मातेच्या भव्य मिरवणुकीने महोत्सवाची सांगता करण्यात आली. ढोल ताशांचा दणदणाट, हलगीचा छनछनाट, डीजेच्या दणक्यात महिलांच्या अभूतपूर्व प्रतिसादात मिरवणूक अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. लोहगावचा राजा उत्तेश्वर झांज पथक, ओम श्री भैरवनाथ तरुण मंडळ कालेमावळ, नवचैतन्य ढोल लेझिम संघ, यमाई हलगी संघ म्हाळुंगी अकलूज आणि डीजे पथकाने मिरवणुकीची शान वाढवली. मंडळाचे संस्थापक शिवाजी पाटोळे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष श्रीकांत पाटोळे आणि दुर्गामाता बचत गटाचे अध्यक्ष वैशाली पाटोळे यांनी उपस्थित ग्रामस्थांचे आभार मानले.
मी श्रीकांत सुभाष पाटोळे. आपण केसनंद अखिल केसनंद गाव नवरात्र उत्सव श्री गणेश क्रीडा संघ यांच्या वतीने नवरात्र उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला. नवरात्र उत्सव म्हणजे स्त्री शक्तीचा जागर आणि महिलांसाठी हा उत्सव आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर केला जात असतो. यावर्षी आमच्या मंडळाचं सव्वीस वर्ष पूर्ण झालेलं आहे. यावर्षी आम्ही महिलांसाठी दांडियाचा नवीन उपक्रम केला होता. त्यामध्ये केसनंद ग्रामस्थ असतील, माता भगिनी असतील, यांनी खूप मोठ्या प्रमाणे प्रमाणामध्ये आम्हाला प्रतिसाद दिला. येणाऱ्या काळातही पुढच्या वर्षी आपण महिलांसाठी दांडियाचा हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केसनंद या ठिकाणी मोठं मैदान करणार आहे. तरी येणाऱ्या काळात सर्व माता भगिनींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व आपण यावर्षी महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आपण आत्ता चार तारखेला शनिवारी ओम यादव यांच्या माध्यमातून ठेवला होता. याच्यामध्ये आपण महिलांचा कार्यक्रम असल्यामुळे आपण सिने अभिनेत्री मोनालिसा बागल मॅडम यांनाही आमंत्रित केलं होतं. त्या कार्यक्रमालाही केसनंद गावातील माता भगिनींनी एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला की मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की एवढी लोक प्रतिसाद देतील.
गणेश क्रीडा संघाच्या वतीने आम्ही दरवर्षी फार मोठ्या प्रमाणामध्ये हा नवरात्र उत्सव साजरा करत असताना या केसनंद गावातील सर्व आम्हाला वर्गणीदार बंधू बहिणीचा या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी प्रथमतः नम्रपूर्वक त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. मी पोलीस प्रशासन देखील आज आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल पोलीस प्रशासनाचं देखील मी स मनापासून अभिनंदन करतो. गेली सव्वीस वर्ष हा नवरात्र उत्सव अखंडपणे चालू आहे. त्याच्यामध्ये आमचे सुभाषभाऊ बांगर स्वर्गवासी हे गेले नव्याण्णव सालापासून एकमेव असे मंडळाचे अध्यक्ष होते की अध्यक्ष बदलच झाला नाही आणि ते आमच्यातून निघून गेले आहे, त्याचं फार आम्हाला दुःख झालेलं आहे. तरी पण त्यांच्या स्मृती कायम या ठिकाणी जागे राहतील अशी मी या ठिकाणी आपलं सर्वांना ग्वाही देतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण नवरात्री उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला. तसेच महिलांसाठी आपण दांडिया आणि नवरात्री उत्सव साजरे केले होते. तसेच महिलांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभाग सहभाग घेतला, या याचा मला आनंद आहे. आणि तसेच दरवर्षी प्र दरवर्षी आपण अशाच प्रकारे महिलांसाठी काही ना काही उपक्रम करू अशी मी हमी देते आणि थांबते.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Haveli.